तर समोरचा कवासी त्याचा सुपडा साफ झालाय मराठी कळवू देत नाही.
मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळवून देण्याच्या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलक मुंबईच्या दिशेनं निघालेत. 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटीतून निघालेला मराठा समाजाचा मोर्चा पुण्यात पोहोचलाय. त्यातच आता मनोज जरांगे यांनी आंदोलन थांबवून पुन्हा माघारी जावं असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडून करण्यात आलं होतं.
आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे, जर सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे चर्चेमध्ये आहे, ज्या ज्या काही सूचना येतात त्याच्यावर सरकार काम करत आहे आणि म्हणून यामध्ये सर्वांनी संयम ठेवणं आवश्यक आहे.
यावर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारनं गोडी गुलाबीनं मार्ग काढावा, आम्हाला मुंबईत येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करू नये, आपण मरणाला घाबरत नाही, सरकार काय गोळीबार करणार आहे का? जर मला काही झालं तर सरकारचा कायमचा राजकीय सुपडा साफ होऊन जाईल असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिलाय. आपण सरकारला 7 महिने दिले होते, आता 1.5 महिने आम्ही सरकारला 54 लाख नोंदींवर सरकार निर्णय कधी घेणार हे विचारत आहे. सरकारनं हे लक्षात घ्यावं आणि मराठा समाजानं सर्व राजकीय पक्षांना दूर केलंय. मराठा आता फक्त त्याच्या लेकराचाच आहे. आम्ही मुंबईत येणार आणि ओबीसीतून आरक्षण घेणार असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिलाय.
वेळेवर भानावर या, नसता तुमची आम्ही पूर्ती जिरवल्याशिवाय आता मागे सरकणार नाही. आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगितलं, आमच्या लोकांचा नाद नका करू. हे लोक पेटत नाही, जर एकदा पेटले तर समोरचा कवासी त्याचा सुपडा साफ झालाय मराठी कळवू देत नाही. आमच्या लेकराच्या न्यायासाठी ते मोठं होण्यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो.
Bureau report, Maharashtra news 24.